जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपण आलो कल्याण कोळसेवाडी इथे. इथे पाहू शकता जुनं पोलीस स्टेशन होतं हे. तिथे आता अशा प्रकारे घाणीचं साम्राज्य आहे, पाहू शकता. आपण एक महिन्यापूर्वी हा व्हिडिओ काढला होता, अजून काम झालेलं नाही. गटारावरचं झाकण का आला नाही आहे. बघा, नागरिकांना घाणीच्या वासामध्ये ते राहायला लागत आहे. एरिया पाहून घ्या तुम्ही, कल्याण पूर्व कोळसेवाडी. आणि हे काय गटार छोटं मोठं नाही आहे, अतिशय मोठं गटार आहे. बघा, पाहू शकता तुम्ही. पहा जरा, पहा किती मोठं गटार आहे ते बघा, पाहू शकता तुम्ही. त्याच्यावर ताबडतोब कव्हर केलं पाहिजे. मी नागरिकांना मध्ये घेत नाही आता. पाहू शकता आणि एरिया पाहून घ्या आणि हे काम झालं पाहिजे. एरिया पाहून घ्या. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष राणे जितेंद्र, जय महाराष्ट्र. आणि इथे पार्किंग केलेली आहे, पाहू शकता. लोकांना वाटतं की, नागरिकांना वाटतं की इथे रस्ता आहे आणि पावसामध्ये पार्किंग केली जाते, ग- गाड्या या गटारात पडतात. याच्याकडे पण जरा लक्ष दिलं पाहिजे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका तसेच कल्याण डोंबिवली के डी एम सी यांनी पण हे लक्ष दिलं पाहिजे आणि ताबडतोब हे काम झालं पाहिजे. जय महाराष्ट्र. एरिया पाहून घ्या तुम्ही. जय महाराष्ट्र.